नमस्कार, मी महेश अशोक कालिंगे, नांदणी, तालुका शिरोळ, जिल्हा कोल्हापूर. माझ्या कवितेचं शीर्षक आहे सखे तुझ्यासाठी. ही एक गेय कविता आहे, प्रेम कविता आहे, विरह कविता आहे. माझ्या कवितेचा नायक आपल्या प्रेयसीला आर्तसाद घालत आहे. तर कविता तुमच्यासाठी. डोळे भरून मी तुला पाहणार हाय, उद्याचा दिवस मी जगणार नाय. सखे तुझ्याच साठी मी मरणार हाय, उद्याचा दिवस मी जगणार नाय. डोळे भरून मी तुला पाहणार हाय, उद्याचा दिवस मी जगणार नाय. किती प्रेम केलं मी, किती प्रेम केलं मी, शब्दच नाही उरले. क्षणोक्षणी मन माझे सखे तुझ्यासाठी मरले, सखे तुझ्यासाठी मरले. एक अंतिम इच्छा पूर्ण कर माझी, माझ्या मरणात तू रडणार नाय. डोळे भरून मी तुला पाहणार हाय, उद्याचा दिवस मी जगणार नाय. काय कमी होतं माझ्यात तू मला सोडलं, काय कमी होतं माझ्यात तू मला सोडलं. देह राहिला माझा येथे, मन तुझ्याजवळ राहिलं, मन तुझ्याजवळ राहिलं. दिली वचने तुला मी जपणार हाय, तुझ्या वचनाच साठी मी मरणार हाय. उद्याचा दिवस मी जगणार नाय. डोळे भरून मी तुला पाहणार हाय, उद्याचा दिवस मी जगणार नाय. कळेल तुला कधीतरी, कळेल तुला कधीतरी मी नाही आता जगात. तुझ्या स्वप्नांना तुझ्या वचनांना गाडून ठेवला आहे मी स्मशानात, गाडून ठेवला आहे मी स्मशानात. डोळे भरून मी तुला पाहणार हाय, उद्याचा दिवस मी जगणार नाय. सखे तुझ्याच साठी मी मरणार हाय, उद्याचा दिवस मी जगणार नाय. एक अंतिम इच्छा पूर्ण कर माझी, माझ्या मरणात तू रडणार नाय. दिली वचने तुला मी जपणार हाय, तुझ्या वचनाच साठी मी मरणार हाय. उद्याचा दिवस मी जगणार नाय. डोळे भरून मी तुला पाहणार हाय उद्याचा दिवस मी जगणार नाय, उद्याचा दिवस मी जगणार नाय. धन्यवाद. मुलींनो आणि मुलांनो, प्रेम करा, पण शेवटच्या श्वासापर्यंत साथ द्यायची असेल तरच करा. उगाच टाइमपास म्हणून करू नका. कुणाच्या जीवाशी, कुणाच्या मनाशी, कुणाच्या भावनेशी खेळू नका. प्रेम करा, मनापासून करा. आपल्या आईवडिलांना सांगा, आईवडिलांना सर्व माहिती द्या. आईवडिलांच्या दबावात येऊन तुम्ही त्या तीन चार वर्षाचं रिलेशनशिप, प्रेम तोडून देता, परंतु जो मनापासून प्रेम केला असतो तो शेवटचा निर्णय घेतो आणि मरून जातो. असं व्हायला नको. माझी जर कविता तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, Adhunik Kesari ह्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.